दोन गट होते. योगायोगाने मी डाव्या कम्युनिस्ट पक्षाकडे ओढला गेलो आणि कॉम्रेड हनुमंतप्पा मिरकले यांच्या नेतृत्वाखाली माझी खरं तर इथं सामाजिक आणि राजकीय कार्याला सुरुवात झाली. त्याचा फायदा एक असा त्या काळामध्ये झाला की त्या काळामध्ये योगायोगानं कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे हे खासदार होते आणि ते आप्पांच्या घरी नियमित यायचे पक्षकामासाठी. आणि आल्याच्या नंतर ज्या काही चर्चा व्हायच्या आणि त्या चर्चामधून एक वैचारिक प्रगल्भता आणि जडणघडण होत गेली, हे मला वाटतंय कार्यकर्ता म्हणून महत्त्वाचं आहे. पण हे काम करत असताना पक्ष असो, संघटना असो, सामाजिक काम असो, या सगळ्यांच्या पाठीमागं एक आर्थिक शक्ती जर असेल, किमान त्याच्या काम करणाऱ्या माणसाच्या खर्चाची तरतूद असेल तर तो मान माणूस त्याचं काही स्वतःचं किमान उत्पन्न असेल तर तो माणूस मला वाटतं या क्षेत्रामध्ये दीर्घकाळापर्यंत तो काम करू शकतो. मी नेमका विद्यार्थी दशेत या ठिकाणी आला असल्यामुळं मी त्या काळामध्ये तसा पर आर्थिकदृष्ट्या परावलंबित, घरच्यांनी देईल ते घ्यावं आणि आपण कॉलेज करावं अशी त्या काळची ती अवस्था होती. आणि त्यातूनच कॉम्रेड हनुमंताप्पाच्या सोबत काम करत असताना खरं तर माझी आणि मच्छिंद्र गोजमेची भेट झाली. ती झाली बाबूराव श्रीमंगलेच्या दुकानामध्ये. बाबूराव श्रीमंगलेच्या दुकानात भेट झाल्याच्या नंतर आमच्या गप्पा टप्पा बैठका हळूहळू वाढत गेल्या. त्यांचंही इथं भाजी मंडईमध्ये लहान मुलांच्या ड्रेसेसचं एक नंदकुमार ड्रेसेस म्हणून एक कपड्याची छोटीशी दुकान होती आणि तीच आमची पुढे चालून बैठक ठरली. तसं त्यांनाही सामाजिक कामाचा नाद असल्यामुळं, तेही पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये कार्यरत असल्यामुळं विचार जुळत गेले आणि विचार जुळत गेल्याच्या नंतर काही काळानं लक्षात आलं की त्यांची ग्रामीण विकास लोकसंस्था नावाची, People Institute of Rural Development नावाची एक एन जी ओ आहे आणि त्या एन जी ओच्या अंतर्गत ते काम करत काम करत असतात. आणि मग आम्हाला त्यावेळेस हे पण एक वेगळं असं क्षेत्र आहे एन जी ओचं आणि याच्यामार्फत सुद्धा आपल्याला काही कामं करता येतात याची कुठंतरी ओळख आम्हाला गोजमे साहेबांच्या कामामुळं झाली, हे मान्य करावं लागतं, ते नाकारता पण येत नाही. आणि या जडणघडणीमधून एक टप्पा असा आला की वैचारिक भूमिका, सामाजिक काम, पत्रकारिता या सगळ्याचा परिपाक असा झाला की कॉलेजचं जे शिक्षण आहे या शिक्षणावरचं मन मात्र त्यावेळेस उडालं आणि ते काही माझे ग्रॅज्युएशन पण मला पूर्ण करता आलं नाही, ही मात्र माझी खंत आहे. त्याच्यात त्या खरं तर सामाजिक कामाचा काही दोषच नाही, ते करून हे करता आलं असतं. परंतु <clears throat> तत्कालीन परिस्थितीमध्ये ती कौटुंबिक आर्थिक परिस्थिती असेल, त्या तत्कालीन सामाजिक परिस्थिती असेल, तत्कालीन राजकीय परिस्थिती असेल आणि सोबतचा जो काही मित्रपरिवार असेल, या मित्रपरिवारांचा परिणाम म्हणून कॉलेज शिक्षणाकडे दुर्लक्ष झालं आणि अशा अवस्थेमध्ये मी सामाजिक ह्याच्यामध्ये चळवळीमध्ये ओढला गेलो आणि तिथून पुढे सामाजिक चळवळीत ओढला गेल्याच्या नंतर चार दोन वर्ष बरे गेले, काही वाटलं नाही. परंतु भविष्यामध्ये प्रपंच आला, लग्न करायचं, लेकरं बाळ होणार, त्यांना कसं जगवायचं, असे अनेक प्रश्न ज्यावेळेस निर्माण व्हायला लागले त्यावेळेस मग <clears throat> काही काळ श्रीनिवास कुलकर्णीकडे साप्ताहिक परिवर्तनाच्या पाऊल खुणामध्ये मी नोकरी केली. संपादक मंडळामध्ये. संपादक मंडळ हे म्हणायचं काम काय असायचं म्हणजे शिपाई पण आपणच आणि पेपरचे संपादक पण आपणच, दोन्ही ड्युटी आपणच, त्याच्यामध्ये आपण ती वठवायच्या दोन्ही पण भूमिका, अशा पद्धतीचं ते काम. हे करत असतानाच <clears throat> योगायोगानं ग्रामीण विकास लोकसंस्था तशी नावारूपाला येत होती आणि ती नावारूपाला येत असल्यामुळं योगायोगानं ग्रामीण विकास लोकसंस्थेला गंगाखेड परिसरामध्ये बालमजुरीच्या प्रश्नावरती एक प्रोजेक्ट मिळाला. आणि मग मूळ पिंड हा सामाजिक कामाचा असल्यामुळं आणि आर्थिक गरज म्हणून पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये <clears throat> नोकरी पत्करल्यामुळं पुन्हा एकदा मी या प्रकल्पामध्ये माझी आर्थिक तरतूद गोजमे साहेबांनी केली आणि मला किमान काही एक हजार बाराशे रुपयाचं काहीतरी सहा सातशे मला वाटतं सातशे सातशे रुपयाचं असं काहीतरी मानधन त्यांनी मला देऊ केलं आणि म्हणून मी पुन्हा त्या <clears throat> ग्रामीण विकास लोकसंस्थेच्या कामामध्ये सक्रिय झालो. जवळपास दोन दशकं आम्ही ते काम केलं. त्यामध्ये प्रामुख्यानं अतिक्रमित गायरान जमिनीचा प्रश्न, डिवोटेड महिला म्हणजे परित्यक्ता महिला, विडो म्हणजे तुमच्या विधवा महिला, शेतमजूर महिला यांच्या संघटन संघटन बांधणीपासून ते यांचे बचत गट करून या सक्षम व्हाव्यात यासाठीची जी काही एक सामाजिक बांधणी त्या काळामध्ये करावी लागली, ते सगळ्या कामामध्ये मला वाटतं आमच्या संघटनेनं त्या काळामध्ये पुढाकार घेतला. मला अभिमान वाटतो की मी ज्या ग्रुपसोबत, ज्या गटासोबत, ज्या संघटनेसोबत मी काम केलं त्या काळामध्ये मराठवाड्यात पहिल्यांदा कोणी काही जरी दावा केला तरी मी असं म्हणेन की पहिल्यांदा जमिनीच्या प्रश्नावर श्रीनिवास कुलकर्णीच्या नेतृत्वाखाली आम्ही पालम तालुक्यामध्ये आम्ही आमचं काम चालू केलं. जसं जमिनीच्या प्रश्नावर आम्ही आमचं काम चालू केलं, तसंच या संघटनेचे मुख्य प्रवर्तक असलेले स्वामी अग्निवेश यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वेठ बिगार मुक्ती मोर्चाचंही काम त्या काळामध्ये या भागामध्ये आम्ही सुरू केलं. हे काम करत असताना अनेक सहकारी सोबत आले, अनेक ठिकाणी वादविवादाचे प्रसंग उभे राहिले, अनेक ठिकाणी संघर्षाचे प्रसंग उभे राहिले. आता ते सगळेच्या सगळे कथन करणं हे काही मला वाटतं आत्ताच्या ह्याचा आपला इशू असू शकत नाही, परंतु माझ्या आणि तुमच्या दोघांच्या ओळखीचं असलेलं एक उदाहरण मी फक्त या ठिकाणी ठेवतो, म्हणजे तुम्हाला त्या संघर्षाची तीव्रता काय असेल मला वाटतं हे लक्षात यायला मदत होईल. आजचे संस्था चालक शिक्षण क्षेत्रातले जवळपास महनीय व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं ते बाबासाहेब कांबळे त्या काळामध्ये दलित पॅन्थरचं काम करायचे. आणि हे काम करत असताना आमच्या अधूनमधून दोघंही दलित चळवळीशी निगडीत दोघांचंही काम असल्यामुळं बऱ्याचशा वेळेस आम्ही एकमेकांना या बाबतीमध्ये एकमेकाचं सहकार्य घ्यायचं आणि एकमेकांना सहकार्य करायचं, ही अशी आमची त्यावेळेसची ग्रासरूट ग्रासरूटवरची समविचारी पक्ष संघटनाच्या सोबतची ती आमची भूमिका होती. आणि त्या भूमिकेमधून बाबासाहेबांचे बाबासाहेब कांबळेशी आमचा त्या काळामध्ये संपर्क आला. योगायोगानं बाबासाहेब कांबळे काही काळ गंगाखेडमध्ये होती, त्यांची बहीण होती गंगाखेडमध्ये रुखमाजी घोबाळे यांना.
आणि त्यामुळं तिथेही आमचा संपर्क वाढत गेला. आणि योगायोगानं पाल आत्ताच्या पालम तालुक्यामध्ये आणि त्यावेळेच्या गंगाखेड तालुक्यामध्ये ऐनवाडी नावाचं एक गाव होतं आणि या गावामध्ये जमिनीच्या प्रश्नावरून दलित वर्सेस ऑल पूर्ण ते गाव असा यावेळेस तिथं संघर्ष उभा टाकला. आणि त्या संघर्षामध्ये आम्हाला जो अनुभव आला त्या अनुभवाचे साक्षीदार ते बाबासाहेब कांबळे आहेत. घडलं असं की आम्ही त्या गावामध्ये या अतिक्रमणधारकांची भेट घेण्यासाठी तिथं गेलो. गावामध्ये छोटा मोठा किरकोळ वाद झाला आणि काय झालं ते पाहावं म्हणून आम्ही ज्यावेळेस गावात गेलो त्यावेळेस आमच्या टीममध्ये मी, मच्छिंद्र गोजमे, अप्पाराव मोरताटे, किशन कांबळे आणि बाबासाहेब कांबळे पण योगायोगानं गंगाखेडमध्ये होते आणि म्हणाले मी पण येतो. आणि आम्ही सगळे त्या ऐनवाडीमध्ये आम्ही जाऊन पोहोचलो. पोहोचल्याच्या नंतर तिथला जो आमचा स्थानिकचा कार्यकर्ता होता अप्पाराव मोरताटे, आम्ही त्याच्या घरी बसलो. आमची चर्चा सुरू झाली आणि आमची चर्चा सुरू झाली की घरावर दगडफेक सुरू झाली. घरपत्र्याचं दगडफेक सुरू झाल्याच्या नंतर अवस्था अशी होती की जर गावाच्या जर बाहेर जर पडायचं असेल तर त्या सवर्णांच्या गल्ल्या ओलांडल्याशिवाय आम्हाला गावाच्या बाहेर पडता येत नव्हतं. आणि गावापासून म्हणजे वाहन मिळण्यासाठी किमान एक ते दीड किलोमीटरचं अंतर आम्हाला पायी चालत जावं लागणार होतं आणि तिथून चार किलोमीटरवर पुढे पोलीस स्टेशन होतं. अशा अवस्थेमध्ये तणाव वाढायला लागला, कार्यकर्ते अस्वस्थ व्हायला लागले की आता काय होणार. काही सूचना केल्या, मधून दार लावून घ्यावं, असं करावं. परंतु बाबासाहेबाचा पिंड तसा पॅन्थरमधून आल्यामुळं असा एक आक्रमक पिंड होता. त्यांनी म्हणजे असं नाही करायचं, आलं त्याला आडवं करीत चलू, ते तरी आडवं होईल नाही तर आपण तरी आडवं होऊ, जे काय व्हायचं ते होईल, पण आपण जर मध्येच जर बसून राहिलो आणि दार लावून घेतलो तर बाहेरून लोक याला फुकून देतील घराला आणि आपण सगळेच्या सगळे विना कुठलाही संघर्ष न करता आपण आपला बळी देऊ. त्यासाठी आपण असं न करता आपण बाहेर पडू, समोर आलेल्याला दोन हात करत आपण पुढे चालत राहू. बाबासाहेबांची ही सूचना आम्हाला त्यावेळेस खूप मोलाची वाटली आणि आम्हाला आनंद वाटला. आता जायचं कसं, हत्यार नाही, काही नाही, सोबत काही नाही, काठी नाही, लाठी नाही, टुकूर नाही, काय हातामध्ये काही नाहीच, गळ्यामध्ये शबनम.
आणि हातावरती दिलेली अपाराच्या माईने दिलेली ती भाकर, की बाबा भाकर तरी खाऊन जाय, तसं उपाशी जाऊ नकोस. ह्याच्या पलीकडे आमच्याजवळ काहीही नव्हतं. आणि अशा अवस्थेमध्ये बाबासाहेब कांबळेच्या डोक्यामध्ये काय वीज चमकली माहीत नाही. बाबासाहेबांनी वर पत्राकडे बघितलं आणि पत्राकडे बघितल्याच्या नंतर बाबासाहेबांच्या लक्षात आलं की तिथं ते मेलेले जनावर कापायचा जे सुरा असते ते तो तिथं त्या पत्राखाली टेकू म्हणून दिला होता, तो त्यांनी उपसला आणि हातात घेतला आणि त्यांनी सांगितलं, जो कोणी समोर येईल त्याचा निकाल लावला जाईल, तुम्ही चलत राहा. आणि असं करत करत अक्षरशः आम्ही पाच किलोमीटर पालम पोलीस स्टेशनला आम्ही राना शिवारातून वाट काढत जीव वाचवत म्हणायला काही हरकत नाही, आणि अशा अवस्थेत आम्ही त्या पालम पोलीस स्टेशनमध्ये आम्ही जाऊन पोहोचलो. आणि मग तिथून आम्ही गावामध्ये पोलीस बंदोबस्त नेऊन वस्तीला त्या आम्ही संरक्षण दिलं. असे कितीतरी वेगवेगळे प्रसंग आहेत. हे फक्त काय गंगाखेड पालममध्येच घडले अशातलाही नाही, हे लोहा कंधारमध्ये पण घडले, हे जिंतूर तालुक्यामध्ये पण घडले, अशा पद्धतीचे प्रसंग पाथरी तालुक्यामध्ये पण घडले. आणि ह्या एका बाजूला हा संघर्ष चालू असताना दुसऱ्या बाजूला विचाराचा जो काही एक संघटना म्हणून जो काही जागर चालू होता तोही त्यावेळेस एन जी ओच्या माध्यमातून वेगवेगळे मान्यवर वेगवेगळ्या शिबिरामधून आम्हाला मार्गदर्शन करायचे. मग त्याच्यामध्ये त्या काळी डॉक्टर भालचंद्र कालो कांगो असतील, डॉक्टर भालचंद्र मुनगेकर असतील, पन्नालालजी सुराणा असतील, डॉक्टर दाभोळकर असतील, श्याम मानव असतील, अशी असंख्य माणसं आहेत. आज तेवढी काही नावं म्हणजे जरी समजा तो विचार न केल्यामुळं तेवढी सगळी नावं काही घेणं शक्यही नाही आणि ते आठवणं पण शक्य नाही. पण बाबा आढाव असतील आणि हमाल मापाड्यांचं पण आम्ही काम केलं. आणि याच्यामधून सामाजिक क्षेत्रातल्या धुराणींचं जे काही भूमिका आहेत, त्यांचं जे काही त्या त्या विषयावरच्या मतं आणि भूमिका आहेत, ह्या जशा आम्हाला जाणून घेता आल्या त्याच बाबतीमध्ये आम्ही निवडणुकांच्या राजकारणामध्ये सुद्धा त्यावेळेस डाव्या पक्षाबरोबर आम्ही सहभागी होतो. त्याच्यामध्ये डावे पक्ष होते, शका पक्ष होता, कम्युनिस्ट पक्ष होता, रिपाई होता, ही सगळी मंडळी त्या काळामध्ये त्याच्यामध्ये होती. आणि त्याचा परिपाक म्हणून आम्ही त्यावेळेस, मला आत्ता या घडीला असं आठवतं की मी किमान तीन निवडणुकामध्ये, तीन चार निवडणुकामध्ये मी प्रत्यक्षात भाग घेतला.
त्याच्यामध्ये पहिली निवडणूक <clears throat> doctor Kabde साहेबांची झाली, त्याच्यामध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेतला. दुसरी निवडणूक आपल्या इथं कृष्णराव देशमुख निवडणुकाला उभा टाकले होते, त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी झालो. किशनराव देशमुखांच्या निवडणुकीमध्ये आम्ही सहभागी झालो आणि गंगाखेडला आमदार ज्ञानोबा हरी गायकवाड यांच्या निवडणुकीमध्ये पण आम्ही सहभागी झालो. हे सगळं करता करता आम्ही एका अशा टप्प्यावर जाऊन पोहोचलो की आम्हाला असं वाटायला लागलं की सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सुटण्याचं व्यासपीठ, अंतिम व्यासपीठ कुठं आहे? तर आम्हाला असं वाटलं किंवा आमच्या असं लक्षात आलं, या सगळ्या मान्यवरांच्या विचारवंतांच्या भूमिका जाणून घेत असताना, त्यांच्याकडून समजून घेत असताना त्यांनी आम्हाला सांगितले की ते विधिमंडळ किंवा संसद असतं. मग आम्हाला असं वाटायला लागलं की आपण तिथं का जाऊ नये. परंतु हे राजकीय बदलतं चित्र, राजकीय बदलत्या भूमिका आणि राजका राजकारणाचं झालेलं व्यावसायीकरण या सगळ्या टप्प्यामध्ये आम्ही पण दोन वेळेस आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही निवडणुका पाहिल्या. दोन वेळेस पाहिल्या, तीन वेळेस पाहिल्या म्हणायला हरकत नाही. आम्ही पहिली निवडणूक अहमदपूरमध्ये भगवानराव नागरगोजे यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेमध्ये आम्ही मच्छिंद्र गोजमेंची पत्नी उषा गोजमेला त्या पॅनलमधून आम्ही पहिल्यांदा आम्ही उभं केलं. आणि आमच्या लक्षात आलं, भगवानराव अण्णा खऱ्या अर्थानं लोकनेता. अण्णांनी सांगितलं की निवडणुका तत्वज्ञानावर लढवता येत नसत्या, निवडणुका ह्या एका व्यवहारिक पातळीवर लढवता येतात. आणि आमचं ते अज्ञान म्हणा किंवा आमचं तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, आम्हाला काही गोष्टी त्याच्यामधल्या म्हणजे मतदारांना दारू वाटणे, मतदारांना पैसे वाटणे या गोष्टी आम्हाला अमान्य असल्यामुळं आम्ही आमचा पराभव आमच्या हातानं तिथं करून घेतला म्हणायला हरकत नाही. ही झाली पहिली वेळ. मग आम्ही दुसरी गंगाखेड विधानसभा लढवली. गंगाखेड विधानसभे सभा ही राखीव असल्यामुळं आणि आणि आमचा अप्पाराव मोरताटे हा आमचा कार्यकर्ता असल्यामुळं आम्ही एक प्रयोग म्हणून आम्ही निवडणुकांचं राजकारणही आम्ही करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये समाजवादी जनपरिषद भाई वैद्य यांच्या नेतृत्वाखाली खरं तर आम्ही ती निवडणूक लढवली गेली. परंतु राजकारणाचा कुठलाही गंध आणि राजकीय परिभाषाच आमच्या ते लक्षात न आल्यामुळं आमचा तिथं फार मोठा पराभव झाला. वाईट याचं वाटलं की आमच्यामुळं ज्ञानोबा हरी गायकवाडासारखा एक शेका पक्षाचा चांगला उमेदवार आमच्यामुळं पडला, हे पाप मात्र आमच्या माथी लागलं, हे मात्र मला वाटतंय नाकारता येणार नाही. दुसरी निवडणूक लढवली ती श्रीनिवास कुलकर्णींनी परभणीच्या लोकसभेची. त्याच्याही काही असं फारसा काही
चळवळी चळवळीच चळवळीच.
फारसा काही त्याचाही असा काही फरक आपल्याला पडलेला पाहायला मिळता येत नाही. सांगायचं तात्पर्य असं की समाजकारण असो की राजकारण, हे ज्यावेळेस आम्ही करत होतो किंवा करत असताना जे जे जाणवलं, जे जे पाहिलं, ते चार दशकाच्या नंतरही आज काही त्याच्यामध्ये फार मोठं क्रांतिकारक बदल झालेला आहे असं मला तरी किमान एक कार्यकर्ता म्हणून वाटत नाही. मग प्रश्न निर्माण असा होतो की मग या चळवळींचं फलित काय? मग ह्या चळवळी केल्या त्या काय कुचकामी ठरल्या का? तर तसं नाही. मला असं वाटतं एक कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस मी निरीक्षण करतो आणि ज्यावेळेस मी माझा स्वतःचाच मागोवा घेतो त्यावेळेस माझ्या काही गोष्टी मला असं वाटतंय लक्षात आल्या, त्या पण मी नमूद करतो आणि हे थांबवतो. त्या गोष्टी त्याच्यामध्ये प्रामुख्यानं अशा आहेत की लोकांचा कार्यकर्त्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे मला वाटतं तो आधी आपण बदलला पाहिजे. कार्यकर्ता म्हणजे काय, त्याला काही काम नाही, रिकाम टेकडा माणूस, हप्ते वसुली करतो, लोकांना पैसे मागतो. ही जे कार्यकर्त्याकडे जी पाहण्याची जी दृष्टी आहे मुळामध्ये ही दृष्टी आधी बदलली पाहिजे. कार्यकर्ता या रोगीट समाजाचा खरं तर तो एक डॉक्टर आहे. समाजाच्या समस्येचं तो निदान करत असतो, त्या समस्यांना तो व्यासपीठ मिळवून देत असतो, त्या समाजाच्या वेदना, त्या समाजाचं म्हणणं तो वेगवेगळ्या व्यासपीठावरून माध्यमातून तो मांडण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु अशा माणसाला निरुपद्रवी समजणे, टाकाऊ व्यक्ती समजणे, कुचकामी व्यक्ती समजणे, ही जी काही इथल्या प्रस्थापितांची जी काही खेळी होती ती खेळी यासाठी होती की फक्त कार्यकर्ता नावाचा माणूसच, ती महिला असो की पुरुष असो, तीच गावामध्ये जाऊन या प्रस्थापितांच्या वाईट कृत्याचा पर्दाफाश व्हावा म्हणून सामान्य माणसाच्या पाठीमागं उभं टाकत होती. म्हणून या प्रस्थापितानं कार्यकर्ता नावाच्या बिरुदावलीलाच बदनाम करण्याचा जो चंग बांधला गेला, मला वाटतंय तो बदलण्याचं काम आपण केलं पाहिजे. तो नुसतं बदलायचा प्रयत्नच केला गेला नाही, तर मला असं वाटतंय की आपल्याला शहीद दाभोळकरांचं उदाहरण देता येईल, आपल्याला गोविंद पानसरेंचं उभा उदाहरण देता येईल. जी माणसं विकली जात नाही, जी माणसं स्वतःच कार्यकर्ते पण विसरत नाहीत, किती जरी मोठ्या उच्च पदावर जरी ती लोक गेली तर अशा लोकांना ज्यांना तुम्ही निरुपद्रवी समजलं, ज्यांना तुम्ही कुचकामी ठरवलं, ज्यांची आयुष्यभर तुम्ही वेगवेगळ्या पातळीवर राजकीय, सामाजिक, आर्थिक पातळीवर तुम्ही कोंडी केली, तरीही ते माणसं शांत बसत नाहीत, ते सारखी धडपड करतात. त्यावेळेस ही व्यवस्था अशा माणसांना संपवायला देखील कमी करत नाही. हा मला वाटतंय कार्यकर्त्या या सिस्टीमचा जो काही एक प्रवास आहे तो प्रवास मला वाटतंय आपण लक्षात घेतला पाहिजे. या सगळ्याचा परिणाम म्हणून या सगळ्यांचा <clears throat> परिणाम म्हणून मग साध्य काय झालं? मला असं वाटतंय की आमच्या चळवळीमध्ये तसं जर विचार केला तर मी सुरुवातीला सांगितलं की माझे शिक्षण वगैरे काही फारसं नाही, परंतु तुम्ही कार्यकर्ते जर घडवत जर गेला तर ते कार्यकर्ते निश्चितच समाज उपयोगी काम करतीलच करतील, परंतु त्यासोबतच ते लिहितील, ते गातील, ते वाचतील, ते बोलतील. त्यांची प्रत्येक कृती ही इथल्या समाजाच्या उत्थानासाठी असेल, समाजाच्या प्रगतीसाठी असेल.
समाजातली अधोगती, समाजातल्या कुप्रथा, समाजातली दुर्गती, या सगळ्या कुप्रथा ज्या आहेत ह्या नष्ट करणारी असेल तर ती फक्त कार्यकर्ता नावाची जी काही एक चळवळीमधून आलेली जी काही मंडळी आहे, जी स्वतःला कार्यकर्ता म्हणून घेऊन आजही अभिमानानं महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, अनेक जिल्ह्यात, अनेक तालुक्यात नव्हे तर गावागावामधून आज ही लोक कामामध्ये आहेत आणि <clears throat> त्यांच्याच त्यांच्याच रूपातून आज आपण जे काही स्वातंत्र्यापासून ते आजपर्यंतच्या अमृत महोत्सवी काळामध्ये आपण आज जे काही पाहतोय की झालेल्या बदलाची नोंद या व्यवस्थेला तर घ्यावीच लागेल, ह्याच्याबद्दल दुमतच नाही, परंतु ती अख्ख्या विश्वाला घ्यावी लागेल, एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.